हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे आमची माती आमची माणसं. तर कशा आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर वेदूचं बघा काय चाललंय आता. हो का, कसं बघतंय, आंघोळ पांघोळ करून बसलंय. कसं करतोय हा? ए यलू तुली, टिक्का कुठे गेला? टिक्का, टिक्का कुठे गेला? पुसला वय, पुसला वय. ए गुंडू, आव काय आव, पलचील पलचील पलचील. हा येले येल येल लाजतोय. बघा बघा, मी म्हणलं ना आजी आली. कोण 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 कुठे? आजी वय. आजी रेशनिंग आणाय गेली होती ना. हा, दुकानात, दुकानात. कुठे कुठे आजी? वेदू बघा आता खेळायचं नुसतं खेळायचं मांडतोय. वेदुली, हा हा पडशील बाबू तिथं. इकडे इकडे चल चल, तू जा लगेच पळत जायचं आजीकडं, जा पळत. कोण आले र? ते कोण आले? ती कोण आहे? कोण आहे? रेशनिंगनी आपल्या आतमध्ये जा. वेदू, ती बघ इकडं आजी, आजीची वाट बघत इकडं उभा राहिलाय आणि ते इकडं उभा राहिलाय. आम्ही म्हणतोय आजी ते आजी ते म्हणून.
चार तोडू नको त्याच्या आईला. हं?
आता ह्याचं.
एवढं चांगलं बनवलंय.
इथं बस, इथं बस, इथं बस, तुला शिक्षा आहे. बस इथं, बस इथं, इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बघ. का तोडलं, का तोडलं? तुळशी तुळशी कसं कळते, कसं कळते? तोडणार? सॉरी बोल, कान धरून सॉरी बोल, कान धरून सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल. नाही बोलणार ना मग जा जा. हो का, आता पप्पाला घोडा केलाय हो का वेदून.
काय करायचं? उभा राहू नकोस रे. हा, काय तू नाचू वय. <laughs> टोपी पडू दे.
माझ्या पप्पांना कसं बनवलंय?
बघा दीदी, बघा काय म्हणते.
कुठं जाऊ?
हा.
माझ्या पप्पांना तू का असं करतोय? पप्पा माझे, हे माझ्या पप्पांना म्हणतोय माझे पप्पा. माझेच आहेत. माझेच आहेत. माझे माझे तू आणि आवाज बंद. पप्पा तर माझेच आहेत. माझेच. जा तू तुझ्या नन्नीकडे जा की. कशा माझ्या पप्पांपाशी खेळतोय? मी माझ्या पप्पांपाशी खेळणार. जा तू तुझ्या नन्नीकडं. जा ना तुझ्या नन्नीकडं. जा ना तुझ्या नन्नीकडं. मग पप्पा माझे माझे आहेत. माझेच आहेत.
नको हाणू, नको हाणू.
आता बघा पप्पांवरनं भांडणं चालल्यात. माझेत माझे, दोघांची भांडणं चालली.
मला पाकून देणार.
ते भांडणं करतोय वेदू, बघा.
बस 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 बस.
मला पाकून देणार.
पप्पा, पप्पा सरळ. पप्पा तुम्ही जेवलाय? पप्पा सरळ.
बाबा, मला पा दे.
पप्पा तर माझेच आहे.
अरे, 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 राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
पप्पा तर माझेच आहेत. पप्पा तर माझेच आहेत.
टोक, टोक.
पप्पा तर माझे.
बघा किती राबावतोय.
उठलो.
नालाय का?
नाचू नका हो, नाचू नका.
आजी काय म्हणते तुला आजी काय? आजी काय म्हणते?
मुंबईला कोण घेऊन जाणार आहे आजीला? हा, कुणाकडं कुणाकडे घेऊन जाणार आहेस?
मुंबईला.
हो, पण कुणाकडे जाणार आहे?
माझी
आज तू काय करणार आहे? आज तू काय करणार आहे जेवायला?
मटण केला नाही.
होय.
पण माझ्या तू, मी जाणार आहे आजीबर. मम्मी, मी गावाला चालली आहे आजीबर.
हा, नाही झाली.
मी जाणार.
नाही झालं.
मी जाणार. यदुला नाही नेणार. येऊ येऊ.
तू कुठे जाणार आहेस रे? कुठे जाणार आहेस?
मुंबईला जाणार.
कुणाबर?
नाही जाणार, नाही नेणार आम्ही यदुला.
कुणाबर जाणार आहेस?
मुंबईला जाणार.
आजीला घेऊन जाणार आहे मुंबईला.
घेऊन जाणार.
होय.
जाणार होय.
मी येऊ का?
नाही.
मी
उदे.
येऊ दे, मी येऊ दे, ये.
मी आणि मी
उदे.
आणि ननी.
उदे.
सगळी येऊ दे.
अगं माझा नाज आहे.
यदू.
सगळी येऊ दे.
हा?
हा?
ए.
वेदू.
पाहुणे आले तिथे बसले, पाहुणे आले तिथे बसले, खाना बसले, त्यातही बसले, पाहुणे आले तिथे बसले, फदे बसले.
पडशील रे, उभा राहून घेऊ नकोस.
बजरंग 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 बजरंग.
बजरंग बजरंग.
तुला आता हाणीन ना मी बजरंग.
कुणी तोडलं?
आराध्याला आल्या आल्या सांगतोय मी तुझं तोडलं.
कुणी तोडलं पण?
तर बघा आता आराध्या मारते त्याला.
कोणी तोडलं?
मारू दे का?
यदून.
वेदूला मग मारायचं का?
ना.
सॉरी बोल दीदीला मग. सॉरी बोल. अंगात आलाय देव. हा.
परत तोडशील का?
आवाज.
नालायक.
आता होते.
चावतंय, चावायचं नाही, मोठी आहे ना मी. परत तोडायचं नाही, नाही तोडायचं. मला मारलंस तर पप्पांना नाव सांग.
ए, बाय करा, बाय करा, बाय करा वेदू, बाय करा.
Bye bye.
Bye bye.
भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. मन.
भेटूया आपण नवीन व्हिडिओ मध्ये.
तोपर्यंत बाय बाय. बाय करा आराध्या.
Bye bye.